जय श्रीराम, जय गोमाता. आपल्या ताडबोरगाव येथील हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे गोसंवर्धन गोशाळा पशुनिवारा केंद्र या गोशाळेला सदिच्छा भेट देण्यासाठी मागील महिन्यामध्ये गोसेवा आयोगाचे सदस्य तथा आपल्या गोशाळेचे मार्गदर्शक उद्धवजी नेरकर साहेब यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी गोशाळेच्या अडचणी जाणून घेतल्या. यामध्ये निवाऱ्याची अडचण आणि पिण्याच्या पाण्याची अडचण, हौदाची अडचण ही खूप तातडीची अडचण आम आमच्याकडे होती. या अडचणी लक्ष लक्षात घेऊन त्यांनी त्यांच्या माध्यमातून शिफारस करून नेहाजी धूत मॅडम यांच्या माध्यमातून तीस हजार रुपयाची देणगी राशी दान स्वरूपात आम्हाला त्यांच्या शिफारशीनं प्राप्त झाली. याबद्दल गोसेवा आयोगाचे सदस्य उद्धवजी नेरकर साहेब व दान देणाऱ्या नेहाजी धूत मॅडम यांचे जाहीर आभार. आपण पाहतच आहोत, या ठिकाणी सहा फूट रुंद आणि तब्बल चाळीस फूट लांब असा हा पाण्याचा हौद या ठिकाणी बांधण्याचं काम मागील चार दिवसापासनं सुरू होतं. आता हे पाण्याचं हौद पूर्णत्वाकडं आल्याचं आपणास पाहायला मिळतं आहे. तब्बल बारा हजार लिटर पाणी या पिण्याच्या पाण्याच्या हौदामध्ये मावेल. साठवणुकीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी याचा उपयोग, गोधनासाठी उपयोग होईल. या ठिकाणी पुनश्च एकदा नेहाजी धूत मॅडम यांचे व गोसेवा आयोगाचे सदस्य उद्धवजी नेरकर साहेब यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.